नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले आहे. ज्या महिला बाकी आहेत त्यांना सुद्धा हे पैसे लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता, 1500 रुपये हे महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. जर तुम्हाला हे पैसे मिळाले नसतील तर लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 24 जानेवारी 2025 पर्यंत 1.10 लाख कोटी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात हा सन्मान निधी जमा करण्यात आलेला आहे. 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे अशी माहिती येथे सांगण्यात आलेली आहे. 24 जानेवारी 2025 पर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहेत आणि ज्या महिला बाकी आहेत त्यांना 26 जानेवारीपर्यंत ज्या काही सर्व पात्र महिला आहेत त्यांच्या बँक खात्यात हा सन्मान निधी जमा करण्यात येणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.